हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्या जणी?
स्वस्थ रहा, मस्त रहा. आमच्या Anu Meenu vlogs मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
आम्ही आता निघालो वडाची पूजा करायला.
तुम्हा सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
आता आम्ही निघालो आहोत मंदिरात जाण्यासाठी, वडाच्या झाडाची पूजा करायला. मंदिराच्या शेजारीच एक वडाचं झाड आहे, तर तिथं जायला निघालोत. खूप ऊन झालं होतं, त्याच्यामुळं आम्ही फोर व्हीलरमध्ये जाण्याचं ठरवलं, कारण आज खूप गरमी पडलेली आहे आणि उन्हाचा खूपच कडाका पडलेला आहे. पौर्णिमा उशिरा लागल्यामुळं थोडं ऊन जास्त झालं, कामावरून निघायला उशीर झाला, तर मंदिरात जाण्यासाठी आम्ही मग फोर व्हीलरमध्येच निघालो दोघीजणी. आणि हे पहा मंदिराकडे जाण्याचा रस्ता, आणि इथून आता जवळच आहे मंदिर, तिथं आमच्या मैत्रिणी पण येणार आहेत. तर
मंदिराजवळच एक कुंड आहे, तिथून आम्ही पाणी घेतलं आणि आता पूजा आम्ही चालू करतोय. मैत्रिणी आमच्या बस येण्यातच आहेत, आम्ही त्यांना कॉल केला होता आणि येतीलच त्या. आता त्याही दोघीजणी आल्या. तुम्हाला असा प्रश्न पडेल की ह्या चौघीच पूजा करतायत, कारण इथं राजस्थानामध्ये वटपौर्णिमेची पूजा कोणी करत नाही. शक्यतो उत्तर भारतात करवा चौथचीच पूजा करतात, पण आम्ही आपली संस्कृती अजून जपून ठेवलेली आहे. आम्ही करवा चौथही करतो आणि वटपौर्णिमाही साजरी करतो आणि शक्यतो आम्ही सगळे सण मिळूनच साजरा करतो. उन्हाळ्यात वटपौर्णिमा येत असल्यामुळं आम्ही कधी कधी नसतो, पण सगळ्यासोबत कोणी सुट्टीलाही गेलेलं असतं. पण लकीली ह्या वर्षी आम्ही चौघीजणी आहोत, तरी आमची एक मैत्रीण याच्यात नाहीच आहे. आता आमची पूजा इथं झालेली आहे. गर्दी कमी असल्यामुळं शिस्तीत पूजा झाली, लवकरच झाली. आता वडाला आम्ही फेऱ्या घेतोय. आपल्या महाराष्ट्रात तर खूप गर्दी असती, अगदी 50-100 बायका वडाच्या कडेने असतात, खूप भरल्यासारखं वाटतं, पण इथं तसं काही दिसत नाहीये तुम्हाला. आता आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावून ओटी भरतोय. आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये ओटी भरण्याचं, हळद कुंकू लावण्याचं खूप महत्त्व आहे. आम्ही आंब्यानं गव्हानं एकमेकींची ओटी भरली. खरं तर आपल्याकडं खूप सवाष्णी भेटतात, पण इथं आम्ही लिमिटेडच आहोत, पण त्याच्यातल्या त्याच्यात आम्ही साजरा करायचा प्रयत्न करतो सगळं आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीनं. इथं भोजनेवणी माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, पण सवाष्ण म्हणून त्या पाया पडतायत, म्हणून मला नेहमीच मी त्यांना चिडवत असते की पहा तुम्ही, मी नेहमी मीच त्यांच्या पाया पडते, पण आज त्या माझ्या पाया पडायल्यात म्हणून त्यांना हसू येते.
वटपौर्णिमा हा सौभाग्याचा सण आहे. तर ह्या दिवशी महिलांना खूप एनर्जी असते. आजच्या दिवशी सजून सवरून वटाची पूजा करण्यासाठी सगळ्या लेडीज सकाळपासून तयारीला लागलेल्या असतात. आणि
तशीच आपली हिंदू संस्कृती आपल्याला नेहमीच काहीतरी संदेश देत असते या सणावारांमधून. म्हणूनच आपण नेहमीच पूजा जरी केली वडाची तरी वृक्ष संवर्धन केलं पाहिजे, झाडे जगवली पाहिजेत, झाडे लावली पाहिजेत आणि आजूबाजूच्या परिसरात झाडांची काळजी घेतली पाहिजे.
हे मंदिराशेजारी कुंड आहे. तर ह्या कुंडामध्ये आता सध्या पाणी कमी झालेलं आहे उन्हाळा असल्यामुळं, नाहीतर पावसाळ्यात खूप पाणी असतं इथं. आणि आता इथंच व्हिडिओची एंडिंग करतो. बाय.